सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. दिनांक 26 ऑगस्ट 2021 रोजी आग्रा ते राजगड अशी 1300 किलोमीटर गरुड झेप मोहिमेअंतर्गत शिवज्योतीचं स्वागत संगमनेर या ठिकाणी नुकतंच करण्यात आलंय. संगमनेर शहर शिवसेना व नगर जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीनं संगमनेर शहरात या यात्रेचं भव्य स्वागत सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या महायज्ञाचे शिलेदार, महाराजांच्या सैन्याचे पायदळ प्रमुख सरदार सरनोबत नरवीर पिलाजी गोळे यांचे थेट 13वे वंशज ॲडव्होकेट श्री मारुती गोळे, कान्होजी जेधे यांचे वंशज दिग्विजय जेधे, जाधव घराण्याचे वंशज गणेश जाधव व तानाजी मालुसरे यांचे वंशज महेश मालुसरे असे एकूण 75 शिवविचारांचा प्रचार प्रसार करणारे मावळे या मोहिमेत सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष तसेच अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष सन्माननीय श्री जमो अभ्यंकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक सेनेच्या वतीनं हा सत्कार स्वागताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या सर्वांचे स्वागत शिवसेना संगमनेर शहर प्रमुख अमर कतारी, शिक्षक सेना जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अंबादास शिंदे, कार्याध्यक्ष रावसाहेब मस्के सर, अकोला तालुका अध्यक्ष शिवाजी आवारी, राहता तालुका अध्यक्ष अजिंक्यदेव गायकवाड, शिर्डी शहर प्रमुख नंदकुमार जाधव व शिवसेना शिक्षक सेना पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते.